मी राजगड पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक आणि माझ्याबरोबर हे माझे सहकारी आहेत बी एस ए पाटील साहेब ए पी ए राठोड साहेब आणि माझे सर्व सहकारी दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सुरू पाटा ते कात्रज असं एस टी महामंडळाच्या बसनी प्रवास करत असताना एका सव्वीस वर्षीय तरुणीला एक अतिशय दुर्दैवी प्र प्रकाराला सामोरं जावं लागलं ज्यामध्ये एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीने अज्ञात व्यक्तीने तिच्यासमोर हस्तमैथून करून विनयभंगासारखा प्रकार संदर्भात जोडून आला होता तो या प्रवासादरम्यान शिरवळ येथे बसला होता आणि त्यालाही कात्र जात जायचं होतं परंतु ह्या प्रकाराबाबत तिने तिथील एस टी कंडक्टरकडे तक्रार केल्यामुळे आणि ती तक्रार केल्याचे त्याच्या लक्षात आल्यामुळेच तो टोल नाक्याच्या पुढे अमराई नावाचं हॉटेल आहे त्या हॉटेलजवळ उतरून पुढे निघून गेला त्यामुळे त्याची ओळख पठवणं ही एक मोठं आव्हानाची परिस्थिती आमच्यासमोर झाली होती तिने तक्रार सहा तारखेला दाखल केलेली आहे त्याच्याकडे आणि या प्रवासादरम्यान या वेळप्रसंगाचं अवधान ठेवून एक चांगला व्हिडिओ हो, ज्याच्यामध्ये त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसत होता हा तिने काढून घेतला आणि त्यामुळे माझ्या या टीमने अथक प्रयत्न करून म्हणजे सहा तारखेला जेव्हा हा गुन्हा दाखल झाला तेव्हापासून ते आतापर्यंत जवळपास दोन दिवस कंटिन्युअस अनेक सी सी टी व्ही फुटेजची पडताळणी करून अनेक लोकांच्याकडे चौकशी करून या अज्ञात व्यक्तीपर्यंत आम्ही पोचू शकलो आणि हा गुन्हा आम्ही ओढीस आणलेला आहे आणि आम्ही आजचा एक चांगला दिवस आठ मार्च महिला दिन त्या दिवसाचे औचित्य साधून आम्ही आरोपीला पकडून घेतलो आणि महिलांना एक आमच्या आम्ही आमच्या हे काम महिला दिन दिनानिमित्त आम्ही सर्व महिलांना समर्पित करतो ते हा व्यवसायाने इंजिनियर आहे आरोपी हा काय आरोपी हा व्यवसायाने इंजिनियर आहे एका कंपनीमध्ये काम करतो वय काय एक्केचाळीस वय आहे आरोपीचं फॅमिली बॅकग्राऊंड काय म्हणजे आजकालच्या काळामध्ये मुली घाबरतात का असं प्रकार जर होत असेल तर तरी मुरडतात पण ते खऱ्या अर्थाने ते सावित्रीची लेख निघाली तर तिचं शासनाच्या पोलीस खात्याच्या सुंदर वरिष्ठ पातळी तर काही सत्कार वगैरे होईल आताच मी सांगितल्याप्रमाणे सदरचं हे सर्व डिटेक्शन अनोळखी व्यक्तीचं डिटेक्शन